आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. प्रज्ञा कांबळे मृत्यू प्रकरणी विशेष पोलीस महानिरीक्षक कार्यालयावर वंचित बहुजन आघाडीचा मोर्चा. भोगावती कॉलेज, कुरुकली येथे बी एस सी शिकणारी कुमारी प्रज्ञा दशरथ कांबळे दिनांक चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी कॉलेज सुटल्यानंतर मैत्रिणीसोबत एस टी स्टँडवर उभी होती. त्याचवेळी हुल्लडबाजी करत तीन ते चार अल्पवयीन मुलांनी Maruti Swift car M H शून्य नऊ बी बी एकोणसाठ शून्य सातने तीव्र वेगात धडक दिली. मुलींच्या घोळक्यात गाडी घातली. तीन मुली जखमी झाल्या तर प्रज्ञा कारखाली सापडली. कार थांबवण्याऐवजी आरोपीनं ती जवळजवळ शंभर फूटभर वेगात ओढत नेली. तिच्या अंगावरील कपडे फाटले. गंभीर जखमांनी ती तडफडून मरण पावली. इतकं असूनही आरोपी घटनास्थळावरून गाडी घेऊन फरार झाला. स्थानिकांनी पाठलाग करून त्याला पकडलं आणि पोलिसांच्या ताब्यात दिले. विशेष म्हणजे त्या आरोपींनी गाडी आधी दोन ते तीन वेळा कॉलेजच्या रस्त्यावर फिरवली. गाडीचा नंबर प्लेटला चिखल लावून नंबर लपवला होता. या भयानक घटनेनंतर करवीर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला, पण तपासात अनेक गंभीर बाबी दडपल्या गेल्या. सीसीटीव्ही फुटेज घेतले गेले नाही. पोस्टमॉर्टम रिपोर्टसाठी दिवसेंदिवस उशीर केला गेला आणि प्रज्ञाच्या मामांना व आईला आरोपीसारखं वागवलं गेलं. आरोपींना वाचवण्यासाठी पोलीस अधिकारीच दबाव आणत आहेत, अशी परिस्थिती आज निर्माण झाली आहे. कॉलेज प्रशासनाने देखील हात झटकले. आरोपी अल्पवयीन, अठरा वर्ष पूर्ण व्हायला काही दिवस कमी म्हणून सुटले आणि आता प्रज्ञाच्या नातेवाईकांना ते धमकी देत आहेत. आज प्रश्न फक्त प्रज्ञाचा नाही, तर प्रत्येक शाळा कॉलेजला जाणाऱ्या मुलींच्या सुरक्षिततेचा आहे. म्हणून वंचित बहुजन आघाडी कोल्हापूर जिल्हा युनिटच्या वतीने मोर्चेचे आयोजन करण्यात आले होते. मोर्चेला हजारोच्या संख्येने महिला व तरुण कार्यकर्ते सहभागी झाले. यावेळी सदर गुन्ह्याचा तपास करणारे पोलीस अधिकारी नाथा गळवी आणि किशोर शिंदे यांच्या निलंबनाची मागणी करत तपास वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे सोपवण्याची मागणी केली आहे. तसेच आरोपीवर तीनशे दोन कलमांतर्गत खुनाचा गुन्हा व ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली. यावेळी उपस्थित वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.